जीवनाचा सत्यानाश होय. आत्महत्या एक महारोग आहे. हा विषय आपण पाहत आहोत, या विषयाचे सविस्तर विश्लेषण करत आहोत. आत्महत्या करणं म्हणजे आपलं सुखी, आनंदी, मजेदार जीवन संपवणे होय, आपलं रंगमय जीवन संपवणे होय, आपलं छान छान जीवन संपवणे होय, आपलं सुंदर छान जीवन संपवणे होय, आपलं मजेदार जीवन संपवणे होय, सर्वांना दुःखी करणं होय, आपला परिवार संकटात टाकणे होय, आपलं कुटुंब संकटात टाकणे होय. म्हणून आत्महत्या करू नये, सर्वांना दुसऱ्यांना दुःख देऊ नये, स्वतःचा नाश तर करूच नाही, दुसऱ्याचा नाश करू नये. आत्महत्या केल्याने स्वतःचा नाश तर होतोच, परंतु आपल्या परिवाराचा, आपल्या कुटुंबाचा नाश होतो. आत्महत्या केल्याने तोटे तोटे होतात. तुम्ही आत्महत्या करता, स्वतःला संपवून टाकता, परंतु तुमच्या माघारी तुम्ही गेल्यावर तुमच्या आईवडिलाचे किती हाल होतात, तुमच्या आईवडिलांना किती दुःख होतं, त्यांना त्यांना किती बिकट परिस्थितीला तोंड द्यावं लागतं. एवढा तुम्हाला जन्म दिला, लहानपणापासून मोठे केलं, चांगलं घडवलं, आणि तुम्ही आत्महत्या करता, तुम्ही आईवडिलांना दुःख देता, म्हणून आत्महत्या करू नका. विद्यार्थ्यांनो, आत्महत्या करू नका. मार्क कमी मिळाले म्हणून, या परीक्षेत नापास झाले म्हणून, या सेटनीच्या परीक्षेत नापास झाले म्हणून, या टक्केवारी कमी मिळाली म्हणून, या स्वप्न ध्येय पूर्ण झालं नाही म्हणून आत्महत्या करू नका. कोण्याच कारणासाठी, कोण्याच गोष्टीसाठी तुम्ही आत्महत्या करू नका. आत्महत्या करून आप दुःखी करू नका, आपल्या आईवडिलांना संकटात टाकू नका, आपल्या आईवडिलांचे जीवन बेजाड करू नका, उजाड करू नका, आत्महत्या करू नका, आत्महत्या नादी लागू नका. म्हणून विद्यार्थ्यांनो, आत्महत्या करू नका. आत्महत्या करून आपलं सुंदर जीवन संपू नका. आत्महत्या करून आपलं रंगमय जीवन संपू नका. आत्महत्या करून आपलं छान छान जीवन संपू नका. आत्महत्या केल्याने कोणताही समाधान होत नाही. आत्महत्या केल्याने कोणताही चांगला परिणाम होत नाही. आत्महत्या केल्याने काही चांगले मिळत नाही. आत्महत्या केल्याने समाधान होत नाही. आत्महत्या केल्याने आत्महत्या केल्याने उलटे तोटे तोटे होतात, नुकसानच नुकसान होतं आणि जीवन हे तुमच्या आईवडिलांचं, तुमच्या कुटुंबाचं, तुमच्या परिवारांचं जीवन हे नरक बनतं, कंगाल बनतं. म्हणून आत्महत्या करू नका. कोण्याच कारणासाठी, कोण्याच गोष्टीसाठी तुम्ही आत्महत्या करू नका, स्वतःला संपू नका. कारण जीवन एकदाच मिळते, एकदाच मिळालेल्या जीवनाचा तुम्ही चांगला उपयोग घ्या, सदुपयोग करा. म्हणून आत्महत्या करू नका, आत्महत्येच्या नादी लागू नका. आत्महत्या करणं म्हणजे आपलं सुंदर जीवन, आपलं रंगमय जीवन, आपलं छान छान जीवन, आपलं मजेदार जीवन संपून टाकणे होय. म्हणून आत्महत्या करू नका आणि आपलं सुंदर जीवन संपू नका. विद्यार्थ्यांनो, सावध व्हा, जागे व्हा, जागृत व्हा, सतर्क व्हा, सावधान व्हा. या आत्महत्या नादी लागू नका. तुम्ही आत्महत्या करता पण तुमच्या आईवडिलाचं आईवडिलांना फार दुःख होतं, तुमच्या आईवडिलांचं जीवन संकटात जातं, तुमच्या आईवडिलांना फार वेदना होतात. म्हणून तुम्ही आत्महत्या करू नका आणि आई आपल्या आईवडिलाचं जीवन नरकमय बनू नका, कंगालमय करू नका. आत्महत्या करू नका विद्यार्थ्यांनो, आत्महत्या करू नका.
अरे मार्क कमी पडले म्हणून काय झालं? गुण कमी पडले म्हणून काय झालं? नापास झाले म्हणून काय झालं? टक्केवारी कमी पडली म्हणून काय झालं? स्वप्न पूर्ण झालं नाही, ध्येय पूर्ण झालं नाही म्हणून काय झालं? अरे पुन्हा ध्येय पूर्ण, पुन्हा ध्येय करा, पुन्हा स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. प्रयत्न करा ना, प्रयत्नांती परमेश्वर. प्रयत्न करा, पुन्हा अभ्यास करा, पुन्हा चांगला अभ्यास करा, यातून धडा घ्या आणि पुन्हा चांगला अभ्यास करा, कसून अभ्यास करा, ध्यान देऊन मन लावून अभ्यास करा, ध्यान देऊन मन लावून अभ्यास करा, चांगला अभ्यास करा, अभ्यासाचा वेग वाढवा, जास्त वेळ अभ्यास करा, वाचन करा, जास्तीत जास्त वाचन करा, लिहून काढा, वाचन करा, लिहून काढा, वाचन करा. तुमचं ध्येय पूर्ण होऊन जाईल, तुमचं स्वप्न पूर्ण होऊन जाईल. परंतु आत्महत्या केल्याने कोणतं समाधान होणार आहे? आत्महत्या करणं कोणतं शहाणपण आहे? आत्महत्या आत्महत्या करणं म्हणजे कोणतं शहाणपण आहे? कोणते समजदारपण आहे? अरे आत्महत्या केल्याने तुमच्या आई वडिलांचं, तुमच्या आईवडिलांचं, तुमच्या कुटुंबाचं जीवन किती बेहाल होतं, किती कठीणमय होतं. म्हणून आत्महत्या करू नका आणि तुमच्या आईवडिलांना, तुमच्या परिवारांना, तुमच्या कुटुंबांना संकटात टाकू नका. तुमच्या आईवडिलांनी तुम्हाला लहानापासून मोठे केलं, तुम्हाला वाढवलं, तुम्हाला घडवलं, पालन पोषण केलं, हवे ते दिलं, पाहिजे ते दिलं, का आत्महत्या करण्यासाठी दिलं नाही? तर त्या आईवडिलांची अपेक्षा आहे तुम्ही मोठं व्हावं, चांगलं व्हावं, तुमचं जीवन सुंदर व्हावं, तुमच्या चार चौकात नाव व्हावं, तुमचं नाव गाजावं, तुमचं सर्वत्र नाव गाजावं, तुमचं जीवन सुंदर व्हावं, तुम्हाला मोठी नोकरी लागावी, तुमचं चांगलं व्हावं, जीवन सुंदर व्हावं. परंतु तुम्ही काही कारणाने, छाटछूट कारणाने, काही क्षुल्लक कारणाने, थोडा अपयश आला म्हणून आत आत्महत्या करता, आईवडिलांचे उपकार विसरून जाता का? नाही. म्हणून आत्महत्या करू नका, आपल्या आईवडिलांना दुःखी करू नका, आपल्या कुटुंबांना, आपल्या परिवारांना दुःखात टाकू नका, संकटात टाकू नका. म्हणून आत्महत्या करू नका. विद्यार्थ्यांनो, आत्महत्या करू नका. जागे व्हा, सावधान व्हा, सतर्क राहा, पण आत्महत्या करू नका, आत्महत्या लागू नका. काय काय लेकरं मार्क कमी पडले म्हणून, या परीक्षेत नापास झाले म्हणून, या स्वप्न पूर्ण झालं नाही म्हणून, या ध्येय पूर्ण झालं नाही म्हणून, या सेटनेच्या परीक्षेत मार्क कमी पडले म्हणून, या कोणत्याही कारणाने आत्महत्या करतात आणि आपल्या आईवडिलांना, आपल्या परिवारांना, कुटुंबांना संकट टाकून देतात, दुःखात टाकतात. ते विचार करत नाहीत आपल्यानंतर आपल्या वडिलांचं काय होईल, आपल्या कुटुंबाचं काय होईल, आपल्या परिवाराचं काय होईल, त्यांची किती दशा होईल, याचा ते विचार करत नाही. ते धास्तीने, भीतीने आत्महत्या करतात. त्यांना वाटतं की मला मार्क आता कमी पडले, आता माझे वडील काय म्हणतील, मला माझे मित्र काय म्हणतील, माझा अपमान होईल, माझा अपमान होईल, मला मार्क कमी पडले, माझी नामुष्की होईल, या मी नापास झाले, आता मला आईवडील काय म्हणतील.
या अशा कारणाने, अशा भीतीने, अशा जास्तीने ते स्वतःला संपवून टाकतात. अरे पण स्वतःला संपवून टाकल्याने कोणतं समाधान आहे, कोणतं शहाणपण आहे, कोणतं समजदारपण आहे? उलट तुम्ही स्वतःला संपवल्याने उलट आईवडील दुःखात राहतील, त्यांना खूप दुःख होईल, त्यांना खूप संकट येईल, त्यांच्यावर दुःखाचा पहाड कोसळेल, डोंगर कोसळेल. म्हणून आत्महत्या करू नका, आत्महत्या करू नका. मार्क कमी पडले या नापास झाले तर आईवडील काय म्हणणार नाहीत, थोडं रागावतील, थोडं रागावतील, काय बोलतील, पण ते सहन सहन करून घ्या. सहनशीलता ठेवा, सहनशीलता असली पाहिजे, संयम असला पाहिजे, सहन करण्याची शक्ती असली पाहिजे, संयम असला पाहिजे. म्हणून थोडंफार सहन करून घ्या, पण आत्महत्या करू नका, स्वतःला संपू नका. स्वतःचं जीवन एवढं सुंदर जीवन, एवढं रंगमय जीवन, एवढं आनंदी जीवन संपू नका. विद्यार्थ्यांनो, आत्महत्या करू नका. स्वतःचं रंगमय जीवन, आनंदी जीवन संपू नका. विचार करा, पुढील पुढे होणाऱ्या परिणामाचा, पुढे होणाऱ्या घटनाचा, पुढे होणाऱ्या परिस्थितीचा तुम्ही विचार करा आणि आत्महत्येच्या नादी लागू नका. तसेच काय काय जण प्रेमात धोका मिळाला म्हणून, प्रेमात यश आले नाही म्हणून, प्रेम सक्सेस झालं नाही म्हणून आत्महत्या करतात. प्रेम नाही सक्सेस झालं, या प्रेमात धोका मिळाला, या धोका दिला म्हणून, या प्रेम यशस्वी झालं नाही म्हणून, प्रेमात यश मिळालं नाही म्हणून ते आत्महत्या करतात, स्वतःला संपवून टाकतात. पण यात कोणतं शहाणपण आहे? प्रेमात धोका मिळाला तर काय झालं? नव्याने जीवन सुरू करा, पुन्हा जीवन सुरू करा, नव्याने जगा, इथून पुढे नवं जीवन सुरू करा, पण आत्महत्या करू नका, स्वतःला संपू नका. हे आपलं जीवन आहे, हे जगण्यासाठी आहे. हे आपलं जीवन आहे, आपल्याला जगण्यासाठी आहे, छान छान जगण्यासाठी आहे, चांगलं काम करण्यासाठी आहे, चांगलं बोलण्यासाठी आहे, चांगलं वागण्यासाठी आहे, चांगली कृती करण्यासाठी आहे, काहीतरी करून दाखवण्यासाठी आहे, जगात नाव करण्यासाठी सारखीसाठी आहे, नाव कमवण्यासाठी आहे, चांगल्या चांगल्या गोष्टी करण्यासाठी हे आपल्या मिळालेले जीवन आहे. परंतु हे जीवन तुम्ही संपवता, मग काय फायदा? या मिळालेल्या जीवनाचा काय फायदा? तुम्हाला जीवन मिळून काय फायदा? तुम्हाला मिळालेल्या जीवनाचा फायदा काय? म्हणून आत्महत्या करू नका, स्वतःला संपू नका. आत्महत्या केल्याने कोणते परिणाम साध्य होत नाहीत, आत्महत्या केल्याने कोणतं समाधान होत नाही, म्हणून आत्महत्या करू नका. विद्यार्थ्यांनो, प्रेमिकांनो, आत्महत्या करू नका, स्वतःला संपू नका. कारण आत्महत्या केल्याने, स्वतःला संपवल्याने एकतर तुमचा नाश होतो आणि त्यानंतर आईवडिलाचाही नाश होतो. म्हणून आत्महत्या करू नका, स्वतःला संपू नका आणि तुमच्या स्वतःच्या परिवाराला, तुमच्या स्वतःच्या कुटुंबाला संकटात टाकू नका. आईवडिलांचे उपकार विसरू नका, आईवडिलांचे उपकार विसरू नका. या प्रेमासाठी, या कशासाठीही आईवडिलांना विसरू नका, आईवडिलांचे उपकार विसरू नका. आत्महत्या करू नका. आत्महत्या हा पर्याय नाही, आत्महत्या ऑप्शन नाही.
काय झालं, काय कोणती घटना घडली, या प्रसंग आला, या बिकट परिस्थिती आली, या संकट आलं, मोठी घटना घडली, या काय जरी झालं तर तुम्ही स्वतःला संपवता. पण स्वतः जीवन का संपवता? कारण हे जीवन अनमोल आहे, हे मिळालेले जीवन अनमोल आहे, मूल्यवान आहे. म्हणून हे एकदाच मिळतं जीवन, म्हणून हे जीवन मूल्यवान आहे, अनमोल आहे. म्हणून स्वतः हे जीवन संपू नका, हे अनमोल जीवन संपू नका. म्हणून तुम्ही काय करा, स्वतःला संपू नका, आत्महत्या करू नका, आत्महत्येच्या नादी लागू नका. कारण जीवन हे एकदाच येते, वारंवार येत नाही. पण तुम्ही आत्महत्या करू नका, आत्महत्येच्या नादी लागू नका. आत्महत्या करणं म्हणजे स्वतःला संपवणे होय. आत्महत्या करणं म्हणजे स्वतःचा नाश करणं होय. आत्महत्या करणं म्हणजे स्वतःचं रंगीन जीवन, रंगमय जीवन, मजेदार जीवन संपवणे होय. म्हणून आत्महत्या करू नका आणि स्वतःला संपवू नका. कारण आत्महत्या केल्याने कोणतंही समाधान होणार नाही. आत्महत्या केल्याने तुम्हाला काही मिळणार नाही, काही भेटणार नाही. आत्महत्या करणे हा शहाणपण नाही, आत्महत्या करणे समजदारपण नाही. तर आत्महत्या करणे हे आत्महत्या करणं म्हणजे अडाणीपण होय, आत्महत्या करणं म्हणजे अज्ञानीपण होय. म्हणून आत्महत्या करू नका आणि तुम्ही काहीतरी करून दाखवा, काहीतरी कमवून दाखवा, काहीतरी होऊन दाखवा, काहीतरी बनवून दाखवा, परंतु आत्महत्येच्या नादी लागू नका. विद्यार्थ्यांनो, प्रेमिकांनो, आत्महत्या करू नका. तसेच शेतकरी सुद्धा आत्महत्या करतात. शेतकरी सुद्धा अनेक कारणासाठी आत्महत्या करतात, परंतु आत्महत्या केल्याने समाधान होत नाही. आत्महत्या केल्याने पाहिजे ते हवे ते मिळत नाही. आत्महत्या केल्याने आपलं सुंदर जीवन संपतं. आत्महत्या केल्याने आपलं रंगमय जीवन, आपलं आनंदी जीवन संपून जातं. म्हणून आत्महत्या करू नका आणि आपलं रंगमय जीवन, आपलं आनंदी जीवन संपू नका. कारण आत्महत्या म्हणजे हा ऑप्शन नाही, हा पर्याय नाही, हा इलाज नाही. म्हणून आत्महत्या करू नका. मित्रांनो, प्रेमिकांनो, शेतकऱ्यांनो, विद्यार्थ्यांनो, आत्महत्या करू नका. आत्महत्या करून आपलं रंगीन जीवन, आपलं आनंदमय जीवन तुम्ही संपू नका. आनंदमय जीवन तुम्ही संपू नका. का संपवता आनंदी जीवन? आपलं जीवन का संपवता? आत्महत्या करून आपलं जीवन का संपवता? आपल्या जीवनाचा नाश का करता? म्हणून हे जीवन आहे जगण्यासाठी, हे जीवन आहे चांगलं करण्यासाठी, हे जीवन आहे चांगलं बोलण्यासाठी, हे जीवन आहे चांगलं राहण्यासाठी, हे जीवन आहे छान छान वागण्यासाठी, छान छान बोलण्यासाठी. म्हणून हे जीवन संपू नका. हे आनंदमय जीवन, हे रंगमय जीवन तुम्ही संपू नका. काय काय जण ताण आला म्हणून, टेन्शन आलं म्हणून, या कर्जबाजारी झालं म्हणून, या अनेक कारणामुळे आत्महत्या करतात, स्वतःला संपवतात. परंतु हे चूक आहे. आत्महत्या करू नका, स्वतःला संपू नका. आत्महत्या केल्याने तुमचं जीवन सुखी होणार नाही, तुमचं जीवन आनंदी होणार नाही. आत्महत्या करू नका, स्वतःला संपू नका.
आत्महत्या केल्याने काही मिळणार नाही. आत्महत्या केल्याने काही सिद्ध होणार नाही. आत्महत्या केल्याने कोणतं तुम्हाला काही भेटणार नाही. आत्महत्या करू नका, स्वतःला संपू नका. आत्महत्या करून आपलं सुं सुंदर जीवन, आपलं रंगमय जीवन तुम्ही संपू नका. आत्महत्या करू नका, कारण आत्महत्या करणं म्हणजे इलाज नाही, म्हणून तुम्ही आत्महत्या करू नका. आत्महत्या करून आपलं छान छान जीवन, आपलं रंगमय जीवन तुम्ही संपू नका, म्हणून आत्महत्या करू नका. विद्यार्थ्यांनो, आत्महत्या करू नका. तर प्रयत्न करा. हे संकट, समस्या, अडचणी, या येणाऱ्या संकट, समस्या, अडचणी, दुःख यांचा सामना करा, यांचा निकराने सामना करा, त्या धैर्याने सामना करा. बिकट परिस्थिती आली असेल, संकट आला असेल, समस्या, तर याचा निकराने सामना करा, धैर्याने सामना करा, तर तुमचं संकट दूर होईल, तुमचं जीवन सुंदर होईल. परंतु आत्महत्या करू नका आणि आपलं सुंदर जीवन, आपलं सुखी जीवन तुम्ही नाश करू नका. म्हणून आत्महत्या करू नका आणि आपलं चांगलं जीवन, रम्य जीवन संपू नका. धन्यवाद. आवाज येईना.